मागील 2-3 वर्षापासून लाचलुचपत विभागाकडून माझी चौकशी सुरू आहे. त्यांना लागलेली माहिती मी देत होतो, परंतु काल पुन्हा एकदा मला आणि माझ्या पत्नीला नोटीस मिळाली आहे. मागील 20 वर्षाचे हिशेब किंवा विवरण दिले आहे, पण पुन्हा एकदा त्यांना 20 वर्षातील काही कागद पाहिजेत. आम्ही आमची प्रॉपर्टी इन्कम 100% खरा दाखवला आहे. आमच्याकडे जी जी माहिती देण्यास शक्य असेल ती देऊ, परंतु 20 वर्षातील किती कागद उपलब्ध असतील हे लक्षात घेणे आवश्यक आहे. आता निवडणुका झाल्यात, त्यांना राजकीय दबाव आणायचा असेल तर ते आणू शकतात. दबाव कितीही आला तरी दबणार नाही एवढे नक्की. तसेच अन्य पक्षातून कोणत्याही ऑफर नाहीत आणि अशा ऑफर आम्ही स्वीकारणार देखील नाही. आम्ही निष्ठेने या पक्षात काम करणार. पहा काय म्हणालेत वैभव नाईक.
लाचलुचपत विभागाची याच्या आधी नोटीस आली, आता आपल्याला पत्नीला देखील नोटीस आली आहे, काय सांगाल?
खरं तर गेल्या 2-3 वर्षापासून लाचलुचपत विभागाची चौकशी माझी सुरू होती. त्यांना लागलेली माहिती मी वेळोवेळी देत आहे, परंतु आता पुन्हा एकदा त्यांनी मला कालच मला त्या पोस्टाने रजिस्टरद्वारे त्या नोटिसा मिळालेल्या आहेत मला आणि माझ्या पत्नीला. आम्ही जो हिशोब दिला होता किंवा आम्ही जे विवरण दिलं होतं ते खरं तर गेल्या 20 वर्षात जे जे आमच्याकडे होतं ते दिलेलं आहे, परंतु पुन्हा त्यांना 20 वर्षापूर्वी जे काही कागदपत्र पाहिजे असं त्यांनी त्या पत्राद्वारे मागणी केलेली आहे. खरं तर आम्ही जी आमची प्रॉपर्टी होती, जे आमचं इन्कम होतं ते सगळं दाखवण्याचा प्रयत्न जे होतं ते खरोखरच 100% आम्ही पूर्णपणे दाखवलेलं आहे. निवडणुकीच्या ह्याच्यासुद्धा दाखवलेलं आहे प्रतिज्ञापत्रामध्ये. त्याचबरोबर इतर इन्कम टॅक्सच्या, सेल टॅक्सच्या सगळ्या आम्ही त्यांना कागदपत्र दाखवले आहेत, परंतु आता पुन्हा एकदा त्यांनी हे पाठवले आहेत. आमच्याकडनं जे जे शक्य असेल, जी जी माहिती शक्य असेल ती ती देऊ, परंतु 20 वर्षामध्ये आज कुठला खरं तर 20 वर्षांपासूनचे कागद किती जणांकडे उपलब्ध असतील ही पण माहिती या ठिकाणी खरोखर घेणे गरजेचं आहे. परंतु असून दे, जे काय कागद असतील ते आम्ही त्यांना पूर्णपणे देऊ.
साहेब, 20 वर्षापूर्वी जी माहिती मागितलेली असं म्हणतायत, कुठेतरी याच्यात राजकीय दबाव असू शकतो असं वाटतं का?
नाही, खरं तर आता निवडणुका झाल्या आहेत तरी पण त्यांना आता राजकीय दबाव आणायचा असेल तर ते आणू शकतात. आम्ही लोकांच्या दरबारात सुद्धा गेलो होतो, तिथे पण ह्या भूमिका आम्ही सांगितलेल्या आहेत लोकांकडे आणि पुन्हा एकदा आम्ही त्यांना योग्य पाहिजे असेल ती माहिती त्यांना देऊ. परंतु दबाव किती आला तरी चुकीच्या पद्धतीने आम्ही दबणार नाही एवढं मात्र निश्चित आहे.
तुमच्यावर दबाव आणून पक्षात येण्यासाठी काही त्यांच्याकडून काही सांगणं होत आहे का किंवा पक्ष असं काय ऑफर आल्या आहेत काय?
नाही, असं काय ऑफर किंवा आलेलं नाहीत आणि अशा ऑफर आम्ही काही स्वीकारणार नाहीत. आम्ही निष्ठेने या ठिकाणी काम करतो आणि निष्ठेने या पुढच्या काळामध्ये सुद्धा काम करणार आहोत.
साहेब, याच्या आधी देखील बऱ्याच नेत्यांना अशा ईडीच्या किंवा अशा लाचलुचपतीच्या नोटीस आल्या, त्यांनी नंतर भाजपमध्ये प्रवेश केला, त्यानंतर त्यांचे ह्या नोटिसा आल्या नाही आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, नाही, हे आपणच बोलतोय म्हणून ठीक आहे की ज्यांनी सत्ताधारी पक्षामध्ये प्रवेश केला की त्यांना नोटिसा थांबतात, परंतु आम्ही ज्या पद्धतीने ह्या दबाव किंवा नोटीस येऊन आम्ही काय कुठे जाणार नाही. आम्ही निष्ठेने आहे त्या ठिकाणी राहू. तो
टायटल हे एक टायगर हे सुरू आहे, काय सांगाल त्याबद्दल?
खरं तर ह्या ऑपरेशनचं नाव टायगर ठेवण्यापेक्षा ऑपरेशन गद्दारी ठेवली पाहिजे, कारण ज्यांनी पक्षावर गद्दारी केली ते आता लोकांना गद्दारी करण्यासाठी भाग पडत आहेत. आज काही लोक त्यांच्यावर गद्दारी करतीलच, परंतु जनसामान्यामध्ये ज्या पद्धतीने तुम्हाला लोकांना निवडून दिले त्या लोकांना निवडून दिलेल्याचं तुम्ही काम केलं पाहिजे. आज एखाद्या पक्षामध्ये आपण गद्दारी केली म्हणून दुसऱ्याला सुद्धा गद्दारी करण्यासाठी दबाव आणणं, प्रवृत्त करणं यामध्ये काही जनतेचं हित नाही. आज आपण म्हटलं असेल की 96,000पेक्षा जास्त कोटीची 1000 कोटीची देयक आज ठेकेदार इतर लोकांकडे आहेत आणि त्यामुळे आज सगळी कामं विकासाची ठप्प आहे. या संदर्भात तुम्ही काहीतरी बोललं पाहिजे. निवडणुकीमध्ये जी आश्वासनं तुम्ही दिली होती ती आश्वासन कसे पूर्ण करतील यासाठी बघितलं पाहिजे आणि हे ऑपरेशन टायगरपेक्षा ऑपरेशन गद्दारी त्याला नाव दिलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.